BJP के MLA Gopichand Padalkar sir ने इस कार्यक्रम के लिए 11
जवळपास संपत आलेला आहे, पण ऊस दरावरून आंदोलन झालेलं पाहायला मिळत नाही Maharashtra त. नेमकं काय परिस्थिती आहे साखर?
काय आहे की ऊसाचं आंदोलन या राज्यामध्ये यावर्षी आपल्याला होताना दिसत नाही. याच्या पाठीमागचं एक महत्त्वाचं कारण आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं खऱ्या अर्थानं की सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी आपलं जीवन समर्पित करणारं व्यक्तिमत्व या राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जी काही ऊसाची FRP आदरणीय नरेंद्र मोदींच्या सरकारनं वाढवली, त्याच्यामध्ये या राज्यातला शेतकरी खऱ्या अर्थानं समाधानी आहे. आता शेतकऱ्याला एक चिंता आहे की वाढवलेली FRP ही 100% आम्हाला मिळाली पाहिजे, ही भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. परंतु जे साखर कारखाने FRP देणार नाहीत त्यांच्यावरती निश्चितपणानं कायदेशीर कारवाई करणारं सक्षम सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या Maharashtra मध्ये आलेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी यावर्षी की आम्हाने साथ देणारं सरकार राज्यात आणि केंद्रात आहे, भाव देणारं ऊसाला सरकार राज्यात आणि केंद्रात आहे. आणि मला वाटतं की शेतकऱ्यांची या वर्षीची जो ऊसाचा हंगाम आहे, दिवाळी तर गोड झाली परंतु ऊसाचा हंगाम सुद्धा गोड झाल्याशिवाय राहणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणताय की FRP देणाऱ्या साखर कारखान्यांच्यावर कारवाई केली जाईल, पण ते होईल असं वाटतंय का? कारण की विरोधक जेवढे होते ते आता शिल्लकच नाही आहेत आणि जे काय आहेत ते सगळेच सत्तेत आहेत.
एक आहे की तुमच्या एक लक्षात येईल, देवाभाऊ नावाचं वादळ या Maharashtra मध्ये निर्माण झालं. मी पुन्हा येईन म्हटल्यानंतर अनेकांना त्या काळामध्ये त्या वादळाची चाहूलही लागली नाही, ते हसत राहिले. एक असं व्यक्तिमत्व या राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसलेलं आहे की त्याचे हात भ्रष्टाचारानं बरबटलेले नाही आहेत किंवा ते नेतृत्व जन्माला आलं ते आपल्या 10 पिढ्या पोसण्यासाठी जन्माला आलं नाही, तर गावगाड्याला पुढे घेऊन जाण्यासाठी ते नेतृत्व जन्माला आलेलं आहे. त्यामुळं ऐराम गैराम किती आले गेले तरी मी एक निश्चितपणानं सांगतो की हे नेतृत्व शेतकऱ्याच्या बाजूनं असेल, शेतकऱ्यांचं खळं लुटणाऱ्यांच्या बाजूनं असणार नाही.
म्हणजे सुप्रिया सुळेवर बोलायचं, सुप्रिया सुळेवर बोलू. सैन्य दलाचं या ठिकाणी सेलिब्रेशन.
15 जानेवारी हा भारतीय सैन्य दलाचा आर्मी डे म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. निश्चितच संपूर्ण देशामध्ये आपल्या भारत मातेविषयी, देशाविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये एक स्वाभिमान जागा राहावा, देशप्रेम जागा राहावं म्हणून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी 100 सैनिक स्कूल देशामध्ये PPP model अंतर्गत देण्याचा निर्णय घेतला आणि एक प्रायोगिक तत्वावरती Maharashtra मध्ये 4 सैनिक स्कूल दिली. त्यामध्ये SK international सैनिक स्कूल सांगली, रेठरे धरण तालुका वाळवा या ठिकाणी 3 वर्षापूर्वी दिलं. या सैनिक स्कूलकडं आज संपूर्ण देशातील पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात ओढा आहे. आज 17 राज्यातली मुलं, विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. बिहारपासून, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, राजस्थान असेल, मणिपूर असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, Maharashtra असेल, अशा वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. मी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, या देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंगजी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं हे सैनिक स्कूल उभा करण्यामध्ये आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला साथ दिली, ती या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांचं सुद्धा या आर्मी दिनाच्या निमित्तानं मी मनपूर्वक यांना धन्यवाद देतो. निश्चितच ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार हा यांची लेकरं बाळं या सैनिक शाळेच्या माध्यमातून जी, नीट, इंडे असं चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन देशाचं प्रेम जागृत ठेवून देशसेवा करण्यामध्ये भविष्य काळामध्ये मोठ्या ताकदीनं भाग घेतील अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा या देशाच्या पंतप्रधानांना मी मनापासून धन्यवाद देतो की या देशातला नवजवान देश स्वाभिमान जागा करण्यासाठी, देशप्रेम जागा करण्यासाठी त्याला एक नवं दालन या सैनिक स्कूलाच्या माध्यमातून निर्माण करून दिलेलं आहे. धन्यवाद.